नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, स्कॉलरशिप परीक्षा पास झाल्यावर विद्यार्थ्यांचं फक्त शिक्षणच नाही तर या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे स्कॉलरशिप परीक्षेचं महत्त्व काय आहे आणि ह्या परीक्षेमुळे विद्यार्थ्याला कोणकोणते फायदे मिळणार आहेत. तर बघा मित्रांनो, स्कॉलरशिप परीक्षा ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे, ज्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील हुशार आणि गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना आर्थिक प्रोत्साहन देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल घडवलं जातं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना हजारो रुपयांची स्कॉलरशिप दिली जाते आणि जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार आणि गुणगौरव केला जातो. अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपल्या OO अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक अँड शेअर करा आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. Thank you.